माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड trump यांनी लावलेल्या वाढीव टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर काही प्रमाणात परिणाम झाला आहे, परंतु भारताची आर्थिक वाढ कायम आहे. या जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी भारत विविध धोरणे राबवत आहे, ज्यात पंतप्रधान मोदींचा अलीकडील जपान आणि चीन दौरा आणि युकेसोबतचा व्यापार करार यांचा समावेश आहे. trump tarriff आणि भारतीय अर्थव्यवस्था परिणाम. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्केपर्यंत वाढीव tarriff आयात शुल्क लावले आहेत. यामुळे भारतीय वस्तू अमेरिकन बाजारात महाग झाल्या असून निर्यातीवर परिणाम झाला आहे. विशेषतः ज्या क्षेत्रांवर हे tarriff लागू झाले आहेत, जसे की काही विशिष्ट उत्पादने, त्या क्षेत्रातील लाखो रोजगार धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. भारताची भूमिका. या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारताने Russia कडून कच्च्या तेलाची खरेदी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे अमेरिका नाराज झाली असली तरी भारत कोणत्याही दबावापुढे झुकणार नाही असे संकेत दिले आहेत. भारताने देशांतर्गत मागणी आणि उत्पादनावर लक्ष केंद्रित करून आपली अर्थव्यवस्था मजबूत ठेवली आहे. मोदींचा जपान आणि चीन दौरा. जपान दौरा. जपान भेटीदरम्यान भारताने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या युएनएससी स्थायी सदस्यत्वासाठी जपानच्या भूमिकेला पाठिंबा दिला. दोन्ही देशांनी कृत्रिम बुद्धिमत्ता ए I, semiconductor आणि अंतराळ संशोधन यांसारख्या तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर भर दिला. जपान भारताच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये मोठी गुंतवणूक करण्यास तयार झाला आहे. चीन दौरा. चीनसोबतच्या संबंधांमध्ये तणाव असतानाही पंतप्रधान मोदी शांघाय सहकार्य संघटनेच्या एससीओ परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनला भेट दिली. या भेटीचा उद्देश व्यापार आणि प्रादेशिक स्थिरता यावर चर्चा करणे होता. युके भारत व्यापार करार एफ टी ए प्रगती. भारत आणि युकेने मुक्त व्यापार करारावर एफ टी ए स्वाक्षरी केली आहे. या करारामुळे दोन्ही देशांमधील व्यापार वाढेल. या करारामध्ये चामडे, कापड आणि पादत्राणे यांसारख्या श्रम केंद्रित उत्पादनांवरील कर कमी करण्याची किंवा काढून टाकण्याची तरतूद आहे, ज्यामुळे भारतीय निर्यातीला मोठा फायदा होईल. बेरोजगारी आणि आव्हाने. बेरोजगारी. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील बेरोजगारी दर थोडा कमी होऊन चार पूर्णांक नऊ दशांश टक्केपर्यंत खाली आला आहे. मात्र शिक्षण घेतलेल्या तरुणांमध्ये बेरोजगारीचे प्रमाण अजूनही जास्त आहे. आव्हाने. भारतीय अर्थव्यवस्थेसमोर काही प्रमुख आव्हाने आहेत. जागतिक व्यापार अडथळे. वाढत्या जागतिक व्यापार निर्बंधांमुळे भारताच्या निर्यात क्षमतेवर परिणाम होत आहे.
महागाई. ग्राहक महागाईचा दर कमी झाला असला तरी खाद्यपदार्थांची महागाई अजूनही चिंतेचा विषय आहे. चीनवर अवलंबित्व. लिथियम आयन बॅटरीसारख्या स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञानासाठी भारत अजूनही चीनवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. जागतिक परिस्थिती आणि भारताची स्थिती. जागतिक मंदीची शक्यता कमी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am F आणि जागतिक बँकेनुसार जागतिक अर्थव्यवस्थेत मंदीची शक्यता कमी आहे. भारताची वाढ. या जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारताचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक पाच दशांश टक्के किंवा त्याहून अधिक राहण्याचा अंदाज आहे. यामुळे भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनली आहे. भारताने देशांतर्गत मागणी वाढवून आणि सरकारी खर्च वाढवून आपली अर्थव्यवस्था स्थिर ठेवली आहे. हे.